आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
जानेफळ येथे पहलगाम हल्ल्याचा निषेध मोर्चा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अमानुष हल्ल्याचा निषेध करण्यासाठी दिनांक एप्रिल 27 रोजी सर्व समाज व सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने जानेफळ येथे भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील सर्व दुकाने बंद ठेवून व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी एकजुटीने या हल्ल्याचा तीव्र निषेध केला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मोर्चानंतर जानेफळ पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. देशाच्या अखंडतेवर आघात करणाऱ्या प्रत्येक शक्तीला कठोर उत्तर देण्याचा निर्धार यावेळी उपस्थित खंडूभाऊ सवडतकर, शिवसेना नेते, ॲडव्होकेट माधुरीताई देवानंद पवार, शंकरभाऊ सपकाळ, माजी जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस, हिम्मत आवले, शिवसेना नेते, ॲडव्होकेट बबन वानखेडे वंचित, नामदेव राठोड काँग्रेस नेते, तुकाराम चव्हाण काँग्रेस नेते, धनंजय कुडके, नंदू निकास, संतोष खुळे, वानखेडे सर, सर्व नागरिकांनी व्यक्त केला. जय हिंद, वंदे मातरम या घोषणांनी वातावरण राष्ट्रभक्तीने भारून गेले होते. प्रदीप सरदार, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Mehkar.
एक शोककळेमध्ये गेला आहे आणि आम्हाला त्याचं प्रचंड असं एक दुःख आहे. पण या दुःखाचं कारण असणाऱ्या आतंकवाद्यांना मात्र तुम्हाला मला एकत्र येऊन आपल्याला त्यांना धडा शिकवायचा आहे. आता हे जातीचं राजकारण केलं जातंय, धर्माचं राजकारण केलं जातंय, पण कुठल्याच आतंकवाद्याचा धर्म नसतो, कुठल्याच आतंकवाद्याला जात नसते. आतंकवादी हा आतंकवादी असतो आणि त्याला आता त्याच्याच भाषेत उत्तर देण्याची गरज आली आहे. काकांनी आताच सांगितलं की आपल्या शांततेचा त्यांनी गैरफायदा घेतलाय. आपण सर्वजण
से हमारी सरकार आपके लोग यहाँ से भेज रही है पाकिस्तान और वहां के उधर के इंडिया के जाने वाले, भारत के जाने वाले, हम अगर हिंदुस्तान बुला रहे हैं, इसका मतलब तुम
युगाची.